नमस्कार मित्रांनो, माझे नाव किशोर आहे आणि मी एक पत्रकार आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेली एक अशी भयानक घटना सांगणार आहे जी ऐकून तुमच्याही अंगावरती नक्कीच काटा येईल. ही घटना आहे साल दोन हजार पाचची. त्या दिवशी मी ऑफिसमध्ये बसलेलो असताना मला माझ्या वडिलांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितले की माझे आजोबा आता या जगामध्ये नाहीत, माझे आजोबा वारले आहे. हे ऐकून मला खूपच धक्का बसला, कारण माझे माझ्या आजोबांवरती खूपच प्रेम होते आणि त्यांचेही माझ्यावरती खूप प्रेम होते. आणि त्याचे कारण म्हणजे मी माझ्या आईवडिलांचा सर्वात लहान मुलगा होतो. मला एक मोठे बहीण भाऊ होते. माझ्या आईवडिलांनी मला माझ्या मामाला लहानपणीच दत्तक म्हणून दिले होते, कारण लग्नाला बरीच वर्ष होऊनही त्यांना मूलबाळ होत नव्हते. पण जेव्हा मी पाच वर्षांचा झालो तेव्हा मामाला सुद्धा एक मुलगी झाली आणि त्यांचे माझ्याकडे थोडे दुर्लक्ष झाले. पण माझ्या आजोबांनी मला कधीच एकटे सोडले नाही. ते नेहमीच मला भेटायला शहरात येत असत. त्यामुळे आम्ही एकमेकांच्या खूपच जवळ होतो. आणि आज माझे आजोबा वयाच्या नव्वदव्या वर्षी हे जग सोडून गेले होते. आता चार पाच तासांच्या प्रवासानंतर मी माझ्या गावात पोहोचलो होतो. मी आजोबांचे शेवटचे दर्शन घेऊन त्यांचा अंत्यविधी व्यवस्थित पार पाडला. दुसऱ्या दिवशी सावडायचा कार्यक्रमही उरकला आणि आठ दिवसांनी त्यांचा दहावा करण्याचे ठरले. त्यामुळे मला आता आठ दिवस गावातच राहावे लागणार होते. खरं तर मी माझ्या पूर्ण आयुष्यात फक्त दोन ते तीन वेळेसच गावामध्ये आलतो आणि त्यामुळेच मला गावात जास्त कोणी ओळखत नव्हते आणि मलाही गावाबद्दल जास्त काही माहीत नव्हते. म्हणून मी यावेळेस गाव पाहण्याचे ठरवले आणि मी गावात इकडे तिकडे फिरू लागलो. खरं तर मला गाव खूप आवडले होते. गावातले वातावरण खूपच छान होते. इथले लोक, त्यांची वेशभूषा, बोलीभाषा शहरातल्यापेक्षा खूपच वेगळी होती. त्यामुळे माझे मन इथे रमू लागले होते. आणि असे करत करत आता दोन तीन दिवस कसे निघून गेले ते मलाही कळालेच नाही. एके दिवशी सकाळी सकाळी मी आंघोळ करून दारात बसलो होतो. तेव्हा मी पाहिले की काही मुले नदीकडे चालली होती आणि माझ्या मनात पण नदीवर जाण्याची इच्छा निर्माण झाली. मी आईबाबांना सांगून नदीच्या दिशेने निघालो. आता मी नदीवर पोहोचलो होतो. तिथे बरेच लहान मोठे मुले पोहत होती. एका बाजूला गावातील स्त्रिया कपडे धुत होत्या. मी त्या लहान मुलांना पाहत तिथेच नदीकाठी बसलो होतो आणि तेव्हा एकदम माझी नजर नदीच्या पलीकडे गेली.
आणि मी पाहिले की नदीच्या पलीकडे एक रेल्वे ट्रॅक होता. रेल्वे ट्रॅक पाहून मला थोडे आश्चर्यच वाटले, कारण आमच्या गावात रेल्वे आली आहे हे मला माहीतच नव्हते. मी गावातल्याच एका मुलाला त्या रेल्वे ट्रॅकबद्दल विचारले. तो मुलगा मला म्हणाला, पाहुणा, गावात येत जात राहावा म्हणजे तुम्हाला सगळं माहिती होईल बघा. असे म्हणून ते मुले माझ्यावरती हसू लागले. आता माझ्या मनात रेल्वे स्टेशन पाहण्याची खूपच उत्सुकता निर्माण झाली आणि म्हणून मी नदीच्या पलीकडे त्या रेल्वे ट्रॅकपाशी जाऊ लागलो. मी आता त्या ट्रॅकपाशी पोहोचणारच होतो की तेवढ्यात मला पाठीमागून कोणीतरी आवाज देत असल्याचा भास झाला आणि म्हणून मी मागे वळून पाहिले तर पाठीमागून गावातली मुले मला आवाज देत होते. मला वाटले की ते माझी मस्करी करत आहेत, म्हणून मी तसाच पुढे चालत राहिलो आणि मी रेल्वे ट्रॅकपाशी पोहोचलो. आता स्टेशन पाहण्याच्या उद्देशाने रेल्वे ट्रॅकच्या बाजूनेच मी पुढे पुढे चालू लागलो. मी आता थोडाच पुढे चालत आलो असेल की एकदम मला खूप घाणेरडा वास येऊ लागला, जसे की खूप सारे जनावरे मरून पडले असावेत असा तो वास होता. मी नाकाला हात लावून तसाच पुढे चालू लागलो आणि जेमतेम फक्त दहा मिनिट पुढे चालत गेलो असेल की मला एक भला मोठा बोगदा दिसला आणि रेल्वे ट्रॅक त्याच बोगद्यामधून पुढे जात होता. मी त्या बोगद्यापाशी पोहोचलो आणि पाहिले की बोगद्याच्या आजूबाजूला खूप सारी जनावरे आणि पक्षी मरून पडले होते आणि हा घाणेरडा वासही त्यांच्यातूनच येत होता. मी आता त्या बोगद्याच्या आत पाहिले तर आतमध्ये खूपच अंधार दिसत होता आणि त्यामुळे तो बोगदा खूपच भयानक दिसत होता. मी तिथे थांबून त्या बोगद्याला पाहत होतो की तेवढ्यात मला माझ्या वडिलांचा आवाज आला आणि मी पाठीमागे वळून पाहिले तर माझे वडील काही गावकऱ्यांसोबत धावत माझ्याच दिशेने येत होते. त्यांना असे पळताना पाहून मला थोडे आश्चर्य वाटले. आता माझे वडील माझ्यापाशी आले आणि एकदम रागात ओरडतच ते मला म्हणाले, तू इकडे कशाला आलास? असे म्हणत त्यांनी माझ्या हाताला पकडून मला ओढत घेऊन जाऊ लागले. तेव्हा मी त्यांना म्हणालो, पण झाले काय ते तर सांगा ना बाबा.
त्यावर माझे वडील म्हणाले, काही नाही, तू पहिलं घरी चल, तुला सर्व सांगतो. आता आम्ही सर्वजण घरी पोहोचलो. घरी जाताच आईने माझ्यावरून एक उतारा काढून टाकला आणि मला आंघोळ करायला सांगितले. मी घातलेली सर्व कपडे त्यांनी फेकून दिले. आता मी घरात आलो होतो आणि मी वडिलांना विचारले, आता सांगा बाबा मला काय झाले ते, तुम्ही मला त्या बोगद्यापासून असे ओढत का आणले? त्यावर माझे वडील म्हणाले, अरे बाळा, त्या बोगद्यापाशी कोणीच जात नाही. तो एक शापित बोगदा आहे. रात्रीच्या वेळेस त्या बोगद्यातून जोरजोरात रडण्याचा आवाज येतो आणि रात्रीच्या वेळेस तिथून बरेच लोक गायब झाले आहेत, ज्यांचा आजपर्यंत काहीच पत्ता लागला नाही. मी थोडेसे हसलो आणि बाबांना म्हणालो, बाबा असे काही नसते बरं का, नक्कीच तिथे कोणी चोर डाकू राहत असले पाहिजे जे लोकांना भीती दाखवत असतील. त्यावर बाबा म्हणाले, तुला जे काही समजायचे आहे ते समज, पण तू तिकडे बिलकुल जायचे नाहीस. मी फक्त मान हलवून हो म्हणालो आणि आतल्या खोलीत जाऊन बेडवरती पडलो. आता बेडवर पडल्या पडल्या मी त्या बोगद्याचाच विचार करू लागलो आणि मी आता एक निर्णय घेतला होता आणि हा निर्णय माझ्या आयुष्यातील एक भयानक निर्णय ठरणार होता. कारण मी ठरवले होते की आज रात्री जेव्हा सगळे झोपले असतील तेव्हा त्या बोगद्यापाशी जाऊन तिथे घडत असलेल्या या रहस्यमय घटनांचा तपास लावायचा. आणि बघता बघता रात्र झाली. घरातले सर्वजण जेवण करून झोपी गेले. घड्याळात रात्रीचे बारा वाजले आणि मी हळूच उठून एक टॉर्च हातात घेऊन त्या बोगद्याच्या दिशेने निघालो. रात्रीच्या त्या अंधारात जेव्हा सगळं गाव झोपी गेलं होतं तेव्हा मी त्या सुमसाम रस्त्यावरून हातात फक्त एक टॉर्च घेऊन निघालो होतो. रस्त्यात जात असताना मला दूरवर काजवे उडताना दिसत होते. त्या भयान शांततेमध्ये किर्र आवाज करणारे किडे जोरजोरात ओरडत होते. कुठे बेडकांचा डराव डराव करणारा आवाज येत होता तर कुठे झाडाझुडपातून सळसळ करणारा आवाज येत होता. मी आता नदी ओलांडून त्या रेल्वे ट्रॅकपाशी पोहोचलो होतो आणि रेल्वे ट्रॅकपासून त्या बोगद्याच्या दिशेने चालू लागलो. थोडे पुढे आल्यावर मला पुन्हा तोच घाणेरडा वास येऊ लागला. मी नाकाला हात लावून त्या बोगद्याच्या दिशेने पुढे चालू लागलो आणि थोड्या वेळातच त्या बोगद्याच्या समोर येऊन थांबलो.
रात्रीच्या त्या अंधारात तो बोगदा खूपच भयानक दिसत होता. त्या बोगद्यामध्ये खूप अंधार होता आणि आता मी त्या बोगद्याच्या आतमध्ये टॉर्च मारले. जशी मी त्या बोगद्याच्या आतमध्ये टॉर्च मारली तसा एकदम जोरजोरात रडण्याचा आवाज येऊ लागला, जसे की काही लोक एकत्र येऊन जोरजोरात रडत असावेत. या एकदम झालेल्या आवाजाने मी खूप घाबरलो. माझे हृदय जोरजोरात धडधडू लागले. माझे हातपाय आता थरथर कापू लागले होते. मी थरथरत्या हाताने बोगद्यामध्ये टॉर्च घेऊन रस्ता काढत पुढे जाऊ लागलो आणि मी आता थोडाच पुढे आलो होतो की कुणीतरी मला एक जोराचा धक्का दिला आणि तो धक्का इतका जोरात मारला की मी उडून बोगद्याच्या बाहेरच पडलो. खाली पडल्या पडल्या मी बोगद्याच्या आत पाहिले की मला धक्का कोणी मारला आणि मी जे समोर पाहत होतो ते पाहून मला खूपच धक्का बसला, कारण माझ्या समोर एक सफेद सावली उभी होती आणि बघता बघता ती सावली एकदम कुठेतरी गायब झाली. माझ्या पूर्ण आयुष्यामध्ये मी पहिल्यांदाच असे काहीतरी पाहिले होते. त्यावेळी मी खूपच घाबरलो होतो. मला कळतच नव्हते की आता काय करावे. मी उठलो आणि जोरात घराच्या दिशेने पळत सुटलो आणि घरी येऊन माझ्या बेडवरती झोपलो. त्या रात्री मला झोपच लागली नाही. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी नेहमीप्रमाणे आंघोळ वगैरे केली, पण आज मी कुठेही गेलो नाही, कारण मला आता बाहेर जायलाही भीती वाटत होती. आणि असे करत करत आता ते आठ दिवसही संपून जातात आणि आजोबांचा दहावा करूनच मी शहरात परत आलो. पण काही केलं तरी ती घटना माझ्या डोक्यातून जात नव्हती आणि आता मी त्या घटनेच्या मुळाशी जाण्याचे ठरवले. मी आता त्या बोगद्याबद्दल माहिती गोळा करू लागलो आणि माहिती गोळा करत असताना माझ्या लक्षात आले की तो बोगदा इंग्रज सरकारने बनवला होता. पण त्या बोगद्यामध्ये एक अशी काही घटना घडली होती जी घटना ऐकून माझ्याही पायाखालची जमीनच सरकली. त्या बोगद्यामध्ये एक भयानक घटना घडली होती जी की सामान्य लोकांपासून लपवून ठेवली होती. आणि ती घटना अशी होती की साल एकोणीसशे चाळीस साली जेव्हा त्या बोगद्याचे काम चालू होते त्यावेळी आपल्या देशात ब्रिटिशांचे राज्य होते आणि त्यावेळी आमच्या गावात पण ब्रिटिशांविरुद्ध एक आंदोलन चालू होते आणि त्या आंदोलनाला मोडून काढण्यासाठी ब्रिटिशांनी गावातील दहा लोकांना पकडले आणि आपल्या सोबत घेऊन गेले. पण त्या दहा लोकांना जेलमध्ये बंद करण्याऐवजी ते त्यांना त्या बोगद्यामध्ये घेऊन गेले आणि त्या बोगद्यामध्ये एक गुप्त कमरा होता.
त्या कमऱ्यामध्ये ते त्या दहा लोकांना बंद करण्यात आले. बंदी बनवून ठेवण्यात आलेल्या त्या लोकांना कित्येक दिवस अन्न पाण्याशिवाय तसेच कोंडून ठेवण्यात आले होते. ते लोक कित्येक दिवस ओरडत राहिले, पण त्यांना ना जेवण देण्यात आले ना पाणी देण्यात आले. आणि बघता बघता ते दहाचे दहा लोक तडफडून त्या कमऱ्यातच मेले. आणि त्या दिवसापासूनच त्या बोगद्यामध्ये रात्र होताच त्या लोकांचे आवाज येऊ लागतात. आजही त्या लोकांचा आत्मा मुक्तीसाठी तडफडत आहे. याचबरोबर मला अजून एक गोष्ट समजली की त्या टनलचा जो वॉचमॅन होता तो वॉचमॅन पण वेडा झाला होता. तो वॉचमॅन आता तर जिवंत नव्हता, पण त्याचा मुलगा त्या गावात अजूनही राहत होता आणि आता तोही खूप म्हातारा झाला होता. मी सर्व घटना माझा एक जवळचा मित्र विशाल याला सांगितली आणि त्यालाही माझ्यासोबत त्या बोगद्यात चालण्याची विनंती केली, कारण मला आता तो गुप्त कमरा शोधायचा होता. विशालही माझ्यासोबत यायला तयार झाला. आम्ही दोघेही आता माझ्या गावाकडे निघालो. आता आम्ही दोघे गावात पोहोचलो आणि आम्ही दोघे त्या बोगद्याच्या वॉचमॅनच्या मुलाच्या घरी गेलो. त्याला भेटून आम्ही त्याच्या वडिलांबद्दल विचारले, तेव्हा त्याने आम्हाला सांगितले ते खरंच खूपच भयानक होते. त्याने आम्हाला सांगितले की ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी माझे वडील त्या टनलमध्ये वॉचमॅन म्हणून काम करत होते. जेव्हा त्या दहा लोकांना त्या कमऱ्यामध्ये बंद करण्यात आले तेव्हा त्याचे दार माझ्या वडिलांनीच बंद केले होते आणि त्या लोकांपर्यंत कोणीही पोहोचता कामा नये, त्यांना जेवण पाणी मिळाले नाही पाहिजे याची जबाबदारी माझ्या वडिलांची होती. आणि असे नाही केल्यास माझ्या वडिलांनाही त्या कमरेत बंद करण्याची धमकी दिली होती. आणि बघता बघता ते लोक तडफडून त्या कमऱ्यामध्ये मेले. आणि जेव्हा ही गोष्ट माझ्या वडिलांना समजली तेव्हा त्यांना या गोष्टीचा खूपच धक्का बसला. त्यांना असे वाटू लागले की त्यांच्यामुळेच हे लोक मेले आहेत. त्यांचे मानसिक संतुलन बिघडले आणि ते दिवसभर फक्त एकच गोष्ट म्हणत असत, ते मेले, ते मेले, मीच त्यांना मारले आहे, ते माझ्यामुळेच मेले आहे. ही गोष्ट ऐकून आम्हालाही खूप वाईट वाटले आणि आता आम्ही रात्र होण्याची वाट पाहू लागलो, कारण आम्हाला तो गुप्त कमरा शोधायला जायचे होते. बघता बघता रात्रीचे बारा वाजले. मी आणि विशाल आम्ही दोघेही त्या बोगद्यापाशी गेलो. खरं तर आज अमावास्येची रात्र असल्यामुळे सगळीकडे गुप्त अंधार पडलेला होता.
आम्हाला समोरचे पण काही दिसत नव्हते. आम्ही टॉर्च चालू करून हळूहळू बोगद्याच्या आतमध्ये जाऊ लागलो. आम्ही जसजसे आतमध्ये जाऊ लागलो तसतसे बोगद्यामधील वातावरण खूपच थंड होऊ लागले. आता आम्ही बोगद्याच्या बरेच आतमध्ये आलो होतो आणि शेवटी आम्हाला तो दरवाजा दिसला, जो कित्येक वर्षांपासून बंद होता. ज्या दरवाजाच्या आतमध्ये ते निष्पाप लोकांना कोंडून मारले होते. आता आम्ही तो दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागलो, पण त्या दरवाजाची कडी खूपच जाम झाली होती. ती कडी उघडता उघडत नव्हती आणि बऱ्याच प्रयत्नानंतर ती कडी उघडली. मी हळूच तो दरवाजा उघडला आणि एकदम जोरात हसण्याचा आवाज झाला, जसे काही लोक एकत्र मिळून हसत होते, जसे बऱ्याच वर्षांच्या त्रासातून कोणीतरी मुक्त झाले होते. मी आणि विशाल त्या रूमच्या आतमध्ये गेलो आणि समोरील दृश्य पाहून आमचे काळीजच तोंडात आले. आमच्या समोर काही मानवी सांगाडे पडले होते. भिंतीवरती त्या लोकांनी आपल्या जवळच्या लोकांसाठी काही संदेश लिहून ठेवले होते, तर कुणी चित्र काढून ठेवले होते. दरवाजाच्या आतल्या बाजूला ओरबडल्याचे निशाण होते. यावरून हे समजत होते की त्यांनी जीव वाचवण्यासाठी किती प्रयत्न केले असावेत. आम्ही पुन्हा त्या रूमच्या बाहेर आलो आणि बोगद्यामधून बाहेर पडलो. तेव्हा एक सफेद सावली आमच्या समोर आली आणि ही ती सावली होती जिने मला पहिल्यांदा जेव्हा मी या बोगद्यात आलो होतो तेव्हा एक जोराचा धक्का देऊन बाहेर ढकलले होते. आम्ही एका क्षणाला खूपच घाबरलो, पण तेवढ्यात एक आवाज आला, घाबरू नकोस बाळा, तू जे काम केलेस ना त्यासाठी तुझे खूप खूप आभार, असे म्हणून ती सावली हवेत कुठेतरी गायब झाली. पण तो आवाज मी या आधीही ऐकला होता. तो आवाज माझ्या आजोबांचा होता. आजोबांचा आवाज ऐकून माझे डोळे भरून आले. मी आणि विशाल शहरात परत आलो आणि आमच्या संपादकाला घडलेली सर्व घटना सांगितली आणि आम्ही सर्वांनी मिळून त्या घटनेचा खराखुरा इतिहास लोकांसमोर आणला. त्या मानवी सांगाड्यांचे विधीपूर्वक अंतिम संस्कार केले आणि त्या दिवसापासून त्या टनलमधून येणारे आवाज पूर्णपणे बंद झाले. आता लोकांना त्या बोगद्याची भीती वाटत नव्हती. लोक त्या बोगद्यामधून सहजपणे ये जा करू लागले आणि पुढील काही वर्षात त्या बोगद्यापाशी एक रेल्वे स्टेशन झाले आणि स्टेशनला शहीद झालेल्या त्या दहा लोकांचे नाव देण्यात आले. तर मित्रांनो, हे आहे ब्रिटिशकालीन बोगद्याचे रहस्य. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुन्हा एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत काळजी घ्या.